नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. ज्या व्हिडिओच्या विषयाची वाट तुम्ही सगळे शेतकरी बघत होतात की जुलै आणि ऑगस्टमध्ये आपण कुठल्या भाजीपाला पिकाची लागवड केली पाहिजे, त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. साधारणतः जुलै हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असताना जुलैच्या एक सहा सात तारखेला तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. मग जुलै महिना असेल, ऑगस्ट महिना असेल, या दोन महिन्यांमध्ये आपण भाजीपाला पिकामध्ये कुठल्या लागवडी केल्या पाहिजे. आपण हा व्हिडिओ घेत असताना बेळगाव ढगा येथे कृषी नर्सरीमध्ये दत्तू दादा ढगे यांच्या नर्सरीत उभे आहोत. वेगवेगळे रोपं आपण या ठिकाणी बघतो. वांग्याचं असेल, कोबी असेल, त्याचप्रमाणे झेंडू आहे, कारलं आहे, टोमॅटोचे खूप दर्जेदार रोपं आपण जर बघितले या ठिकाणी आपण हा दर्जा या ठिकाणी बघतोय. हे रोप जर बघितलं आपण, ही रोपाची क्वालिटी असेल, हा जो स्टंप ज्याला आपण म्हणतो हा स्टंप खूप महत्त्वाचा आहे. आता आपला व्हिडिओचा विषय आहे की जुलै आणि ऑगस्टमध्ये कुठल्या पिकांची लागवड केली पाहिजे. साधारणतः बऱ्याचशा साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांचा कल आहे. आपण ज्या नर्सरीत उभे आहोत नाशिक पश्चिम पट्ट्यामध्ये दिंडोरी तालुका असेल, नाशिक तालुक्याचा पश्चिम भाग असेल, त्र्यंबकेश्वर असेल, त्याचप्रमाणे गिरणारा असेल, बऱ्याचशा ठिकाणी नागपंचमी लागवड किंवा आपली आषाढी एकादशी टोमॅटोच्या लागवडी होतात. परंतु सोलापूर, सांगली असेल, नगर जिल्हा असेल, नाशिकचा पूर्व भाग असेल, जुलै आणि ऑगस्टमध्ये कुठल्या पिकांची लागवड केली पाहिजे, त्यामध्ये प्रामुख्याने टोमॅटो तर आहेत, त्याचप्रमाणे आपण दुसरा पीक त्या ठिकाणी कोबीसारखं कोबी असेल, फ्लावर असेल, ह्या दोन पिकांची निवड करू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे स्ट्रक्चर असेल ते शेतकरी वेलवर्गीय पिकांमध्ये कारल्यासारखं पीक असेल, दुधी भोपळा असेल, त्याचप्रमाणे वालवड, वाल घेवडा या पिकांची लागवड करू शकतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी गणपती असेल, श्रावण महिना असेल, त्यानंतर दसरा असेल, दिवाळी असेल, या सणांमध्ये झेंडूसारख्या पिकामध्ये झेंडूच्या फुलांना खूप चांगली मागणी असते. त्या झेंडूची लागवड देखील जुलैच्या एंडिंगपर्यंत आपण केली पाहिजे. ऑगस्टमध्ये आपण जर चांदवड तालुका असेल, येवला असेल, सिन्नर असेल, त्या ठिकाणी कांद्याची लागवड होते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी तुम्ही मिरचीची लागवड करू शकता, जेणेकरून ती मिरची दिवाळीच्या आसपास त्या ठिकाणी सुरू होईल, दसरा दिवाळीमध्ये. त्या ठिकाणी मिरचीला देखील वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये आपल्याला चांगला बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतो. आपल्यासोबत सर्वे सर्व आहेत कृषी नर्सरीचे दत्तूभाऊ ढगे, यांची प्रतिक्रिया थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. ते नर्सरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रोपांची निर्मिती करतात किंवा दर्जेदार रोपं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात एक प्रतिक्रिया दादा तुमच्याकडून जाणून घेईल का आमचा व्हिडिओचा विषय आहे डॉक्टर किसानच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये आपण वेगवेगळ्या पिकांची लागवड कशी केली पाहिजे, कुठल्या पिकांची लागवड केली पाहिजे. तुम्ही स्वतः नर्सरीमध्ये वेगवेगळ्या नर्सरीत रोपं तयार करत असताना टोमॅटो असेल, मिरची असेल, वेगवेगळ्या सेगमेंटमधली वेलवर्गीय पिके असेल, या संदर्भात थोडक्यात आपल्या महाराष्ट्रातील तुमचा दीर्घ अनुभव आहे. भरपूर सारे कृषी पुरस्कार तुम्हाला केंद्रीय पुरस्कार असेल, राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. तुमचा अनुभव शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
अ, धन्यवाद. डॉक्टर किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांची अ, शेतीविषयक जी अ, सेवा होत आहे त्याबद्दल तुमचे अ, आभार. मी तुमचं बऱ्याचदा आपण डिस्कशन करत करत असतो शेती संदर्भात. खरं तर अ, जुलै महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि टोमॅटोचा सीझन फुल स्विंग आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात टोमॅटोच्या लागवडी सुरू आहेत. अ, परंतु असं जरी असलं तरी एकाच पिकावर अ, शंभर टक्के डिपेंड न राहता जर आपण शेती व्यवसायामध्ये व्हेरिएशन ठेवलं, म्हणजे केवळ टोमॅटो न लावता वेगळी पिकं जर आपण आपल्या शेतामध्ये विशिष्ट हंगामात विशिष्ट पद्धतीने लावली तर निश्चितच शेती अ, फायद्यामध्ये राहणार आहे. कारण एकच पीक आपण मोठ्या प्रमाणात लावलं आणि त्याचे जर मार्केटचे भाव कोसळले तर ते वर्ष अ, शेतकऱ्याचं तोट्यात जातं. त्यामुळे टोमॅटोबरोबर आपल्याला भरपूर सारे ऑप्शन आहे. कारले आहेत, भोपळे आहेत, वेलवर्गीय भाजीपाला, दोडके आहेत, गिलके आहेत, हे ऑप्शन चांगले आहेत. त्याचप्रमाणे आपण अ, जे कोबी आहे, फ्लावर आहे, झेंडूसारखं पीक आहे, वांगी आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेऊन आपण व्हेरिएशन ठेवू शकतो. आणि अ, गणित हे असलं पाहिजे शेतकऱ्याचं, ज्याला शेती फायद्यामध्ये चालवायची त्याने वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आहे तर आपला दररोज किंवा दिवसाआड भाजीपाला कसा मार्केटला जाईल या पद्धतीने शेती केली आणि शेती एकाग्रतेने केली तर निश्चित शेती व्यवसाय कधी तोट्यात जात नाही, हा माझा अनुभव आहे. आणि मी सर्व शेतकरी बांधवांना या पावसाच्याही शुभेच्छा देतो, कारण आपण आलो आणि आज आला आणि खरं तर खरा पहिला पाऊ, मान्सूनचा पहिला पाऊस पडला आणि सर्व शेतकऱ्यांनाही शुभेच्छा आणि तुम्हालाही शुभेच्छा.
नक्कीच खूप चांगला मोलाचा सल्ला त्यांनी दिला की तीनशे पासष्ट दिवसात दिवसाआड दोन दिवसाआड कुठल्या तरी प्रकारचा भाजीपाला जर आपल्याला मार्केटमध्ये नेता आला तर आपण शेती ही तोट्याची होऊच देत नाही. हा खूप मोलाचा सल्ला दादांनी या ठिकाणी दिला. त्यासाठी आपल्याला एक तीन एकर चार एकर क्षेत्र आपल्याकडे आहे, भाजीपाला त्या क्षेत्रामध्ये आपण करतो, तर तिथं दोन तीन वाणांची निवड करा. जुलै आणि ऑगस्टमध्ये टोमॅटो नक्कीच लावा, पण दोन एकर टोमॅटो लावण्याऐवजी दोन एकर क्षेत्रामध्ये भाजीपाला करता येते, एक एकर टोमॅटोचं उत्पादन घ्या. एक वीस गुंठ्यामध्ये तुम्ही झेंडूसारख्या पिकाचं उत्पादन घ्या. स्ट्रक्चर चांगला असेल, मंडप पद्धत असेल तुमच्याकडे, तर तिथं वेलवर्गीय पिकांमध्ये कारला असेल, दोडका असेल, गिलका असेल, भोपळा असेल, वालवड असेल, या पिकांपैकी तुम्ही लागवड करू शकतात. त्याचप्रमाणे झेंडूसारख्या पिकाची आंतरपीक म्हणून देखील लागवड करून चांगलं उत्पादन तुम्ही दसरा, दिवाळी, गणपतीमध्ये चांगले पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. कोबी फ्लावर सारखं पीक तुम्ही दोन महिन्यामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला येतं, ते देखील पीक चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. त्याचप्रमाणे इतरही अद्रकसारखं पीक आहे, बरेचसे शेतकरी त्यापासून दुरावत आहेत. अद्रकचं बेणं जे आहे ते खूप महाग आहे, परंतु गेल्या दोन वर्षापासून आपण बघतो चांगल्या पद्धतीने रेट त्या ठिकाणी मिळतात. त्याचप्रमाणे खूप मोठं क्षेत्र असेल त्या ठिकाणी ऊसाची लागवड करू शकतात. त्याचप्रमाणे स्वीटकॉर्न मका ज्याला आपण म्हणतो त्या मकाचं देखील उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. आजचा हा व्हिडिओ बघत असताना प्रामुख्याने जून आणि जुलै जून संपला, जुलै सुरू झाला. जुलै आणि ऑगस्टमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस नव्हता. जसंही मी आज त्र्यंबकेश्वर रोडला आलो आणि पहिला खरोखर मान्सूनचा पाऊस या ठिकाणी बेळगाव डागा या ठिकाणी मी व्हिजिट करत असताना या नर्सरीत आलो आणि शेतकऱ्यांची जी डिमांड होती जुलै आणि ऑगस्टमध्ये कसे कसे पिकं घेता येतील त्या संदर्भामध्ये व्हिडिओ देत असताना प्रामुख्याने टोमॅटो असेल, मिरचीमध्ये वेगवेगळे सेगमेंट आहे त्या ठिकाणी सितारा गोल्ड असेल, तेजा तेजापोर असेल, आरमार असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्हरायट्या त्या ठिकाणी आहे. शार्कवन आहे, वेगवेगळ्या तलवारसारखी व्हरायटी आहे. कुठलीही व्हरायटी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या निवडून आपण जर लागवड केली तर पुढे जाऊन आपल्याला बाजारभावाचा शंभर टक्के फायदा नक्कीच मिळेल. आणि या जुलै आणि ऑगस्टमध्ये लावलेल्या पिकांना रोगराई खूप कमी असते. टोमॅटोसारखं उत्पादन घेत असताना करपा, झांतो वेगवेगळे रोग आहेतच, परंतु टोमॅटोचं पीक एक अडीच तीन महिन्यामध्ये कधी खूप पैसा देऊन जाईल हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे. त्यामुळे दरवर्षी शेतकरी त्या पिकाची लागवड करतातच. परंतु टोमॅटोचे बाजारभाव जर कोसळले तर आपल्या हाताखाली कुठंतरी दुसरे एक दोन पिकं पाहिजे. जसं दादांनी सांगितलं, तीनशे पासष्ट दिवसातील प्रत्येक दिवसाआड आपला मार्केटला भाजीपाला गेला पाहिजे आणि तो जात राहिला तर नक्कीच आपली शेती फायद्याची होऊ शकते. हा खूप चांगला सल्ला शेतकरी मित्रांनो, खूप प्रदीर्घ अनुभव असलेला शेतकरी, त्याचप्रमाणे योग्य नर्सरीचं नियोजन करणारा शेतकरी, वेगवेगळे पुरस्कार मिळालेले शेतकरी तुमच्यासोबत जुडले आणि त्यांनी तुम्हाला जो सल्ला दिला मला देखील खूप आवडला. सगळ्या शेतकऱ्यांना नक्की हा सल्ला आवडला असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.